उस्मानाबादमधल्या कनगरा गावात पोलिसांनी ग्रामस्थांना केलेल्या मारहाणीचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटलेत. केवळ निलंबनासारखी कारवाई नको तर संबंधित पोलिसांवर सगळी कलमं लावून गुन्हा नोंदवावा आणि गृहमंत्र्यांनी ग्रामस्थांची माफी मागावी ही मागणी भाजपच्या विनोद तावडे यांनी केली आहे. तर सखोल चौकशीची मागणी मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी केली आहे. आजच्या या दुसऱ्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूया ही एक बातमी.
उस्मानाबाद पोलीस कायद्याचे रक्षक की समाजकंटकांचे? दारूबंदीची मागणी करणाऱ्या महिलांना मारझोड का? यांना पोलीस म्हणायचं की रझाकार? मारहाण करणाऱ्या पोलिसांना राजकीय नेत्यांचा अभय नाही का? सामाजिक बांधिलकी जपत विधायक कार्य करणं कशा प्रकारे आपल्याच अंगलट येतं याचा अनुभव उस्मानाबादमधल्या कनगरा गावच्या महिलांनी नुकताच घेतला. गावात दारूबंदी करा हीच काय ती त्यांची मागणी होती. मात्र बचत गटातल्या या महिलांच्या मागणीला धुडकावून लावत पोलिसांनी चक्क या महिलांना त्यांच्या कुटुंबियांसह झोडून काढलं. अवैध धंदे बंद करण्याच्या महिलांच्या मागणीला पोलिसांनी बेदम मारहाण करून हम करेसो कायदा या उक्तीचा प्रत्यय दिला. राहत्या घराचे दरवाजे तोडून घरासमोरच्या वाहनांची नासधूस करत पोलिसांनी दिसेल त्याला मारायला सुरुवात केली. चिमुरड्यांवरही हात उचलताना या पाषाण हृदयी पोलिसांचं हृदय हेलावलं नाही. पोलिसांच्या मारहाणीत अनेकांचे हातपाय फ्रॅक्चर झाले, काहींची डोकी फुटली. प्रकरणाला सुरुवात झाली ती महिलांनी दारू जप्त केल्यानंतर. महिलांनी जप्त केलेली दारू पाणी आहे असं सांगत पोलिसांनी जमिनीवर फेकली आणि महिलांना शिवीगाळ केली. त्यामुळे चिडून ग्रामस्थांनी पोलीस कर्मचाऱ्याला मारल्याचा गावकऱ्यांचा दावा आहे. गावकऱ्यांनी पोलीस कर्मीला मारल्याचं कळताच मग पोलीस अधीक्षक सचिन पाटील आणि उपअधीक्षक वैशाली कडूकर यांनी फौजफाटा घेऊन ग्रामस्थांना बेदम मारलं. तब्बल अठ्ठेचाळीस तासांनंतर गृहमंत्री आर आर पाटील यांनी या प्रकरणाची दखल घेतली आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली.
उस्मानाबादमध्ये जो अमानुष प्रकार घडला याची राज्य सरकारने अतिशय गांभीर्याने दखल घेतली. नांदेड आयजी जे त्या रेंजचे आयजी नाही अशा एका वरिष्ठ अधिकाऱ्याला चौकशीसाठी पाठवण्यात आलं होतं. त्यांनी आपला प्राथमिक अहवाल दिलाय. त्यामध्ये एक एपीआय, एक हेड कॉन्स्टेबल आणि दोन कॉन्स्टेबल यांचा सकृतदर्शनी हे प्रकरण हाताळण्यामध्ये दोष आढळून आलाय.
हेलो. हुआ ना महाराष्ट्र भेजे तो
त्यांना कालच निलंबित करण्यात आलेलं आहे.
अलर्ट तो भेजा है अभी.
ह्या संपूर्ण घटनेची खोलात जाऊन चौकशी केली जाणार आहे.
अलर्ट की वो शपथ शपथ की दीपक
यामध्ये जरी आणखी कोणी दोषी असलं तर त्याही अधिकाऱ्यांच्यावर, कर्मचाऱ्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
मैंने हाँ, बस एक ही एक ही.
राज्यामध्ये पोलीस हे जनतेचे मित्र आहेत.
नहीं, दूसरा नहीं हुआ, एक ही हुआ.
ही गोष्ट खरी आहे की पोलीस सुद्धा जखमी झालेले आहेत, पण याचा अर्थ सगळ्यांनी मिळून जाणं आणि गावाला मारणं हे प्रकार राज्यामध्ये कधीच सहन केले जाणार नाही.
जगह दोनों खाली थी, एक ही खाली थी, उसको चेंज करता है।
घडलेला प्रकार निंदनीय आहे.
इसके पहले एक भेजा था कि एक मंत्री शपथ लेंगे, वो देने के बाद ही आप
जे कोणी दोषी असतील कायद्याप्रमाणे जी जी कारवाई करणं आवश्यक आहे ती सगळी कारवाई केली जाईल.
कायदा सुव्यवस्था राखणारेच असे बेबंद वागत असतील तर विरोधकांच्या हातात आयतच कोलीत मिळतंय. अशी संधी मिळाल्यावर भाजपनं त्याचं राजकारण केलं नसतं तरच नवल.
जी कलमं या ठिकाणी लागतात ती कलमं या सगळ्या पोलिसांवर लावली पाहिजे असा माझा आग्रह आहे. आणि त्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कळवलं आहे की फोर्सफुल ट्रेसपासिंगचा गुन्हा टाकला पाहिजे, महिलेवर हात उचलल्यानंतर जो विनयभंगाचा असेल तो गुन्हा टाकला पाहिजे, का अनेक बायकांना घरात घुसून ढकलून बाजूला खेचून सुद्धा घरातल्या पुरुषांना मार मार मारलेला आहे. त्यानंतर तीनशे चोवीस तीनशे चोपन्न ही जी मारहाणीची कलमं लागतात ती लावली, कारण हे ड्युटी म्हणून केलेलं नसून हा बदला घेण्यासाठी संघटित गुन्हेगारीचा प्रकार मानला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राज्य करणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात हे झालं असेल तर अशी शिक्षा केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
विधिमंडळाच्या सदस्यांची समिती नेमून चौकशी झाली पाहिजे. आणि या गावात राहणारे दलित सुद्धा आहेत, अल्पसंख्याक सुद्धा आहेत, ज्यांना प्रचंड प्रमाणात मारहाण झालेली आहे. आणि म्हणून दलित प्रतिबंधात्मक जो अॅट्रॉसिटीचा कायदा आहे तो सुद्धा या जबाबदार अधिकाऱ्यांवरती अॅट्रॉसिटीच्या कायद्याखाली यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
विशेष म्हणजे उस्मानाबाद पोलिसांनी चोपन्न गावकऱ्यांना खुनाच्या प्रयत्नाखाली डांबून ठेवलंय. त्यामध्ये काही महिलांचाही समावेश आहे. हे प्रकरण प्रसारमाध्यमं उचलणार असं दिसताच पोलिसांनी ग्रामस्थांना पत्रकारांशी बोलण्यासही मज्जाव केलाय. पोलिसांची ही हिटलरशाही पाहता जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही देशात पोलिसांनी ग्रामस्थांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचाच गळा घोटलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, Saam T V.
महाराष्ट्रातले नेते सोनिया गांधींच्या भेटीला जात आहेत. ही बाब म्हणजे मुख्य